वैराग भागातून चोरीस गेलेले दोन ट्रॅक्टर अवघ्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये हस्तगत करण्यात वैराग मिळाले यश गेल्या आठवड्यामध्ये वैराग भागातून ट्रॅक्टर चोरीला जाण्याचे प्रमाण वाढले होते दोन दिवसांपूर्वी दोन ट्रॅक्टर चोरीस गेल्याची तक्रार वैराग पोलिस ठाण्यामध्ये दाखल झाल्यानंतर वैराग पोलिसांनी युद्ध पातळीवर डीबी पथक नेमून तपास केला असता अवघ्या अठ्ठेचाळीस तासात दोन चोरट्यांना जेरबंद करण्यात पोलिसांना यश आले आहे यामध्ये चोरीस आणि रोटावेटर सह सहा लाख वीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे पोलिसांनी केलेल्या या तत्पर कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे वैराग येथील विक्रांत चंद्रकांत नवले आणि तुषार संतोष बिरगे यांचे ट्रॅक्टर चोरीस गेले होते त्यांनी वैराग पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवल्यानंतर पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या आदेशानुसार वैराग पोलिसांनी पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव यांच्या नेतृत्वाखाली एक पथक नेमले यामध्ये पोलीस हेड कॉन्स्टेबल अमोल भोरे पोलीस कॉन्स्टेबल आकाश पवार राहुल पाटील गणेश परजने प्रदीप चव्हाण आदी पोलिसांचा समावेश होता यांनी सुमारे ऐंशी किलोमीटर मधील साठ ते सत्तर सीसीटीव्ही कॅमेऱ्या तपासून चोरांचा मागोवा काढला दरम्यान चोरीची लिंक धाराशिव जिल्ह्यातील कसबेट डोळ्यापर्यंत पोहोचली तेथील सागर शिवाजी मडके आणि कानिपनाथ नानासाहेब बागल यांना संशयावरून पोलिसांनी ताब्यात घेतले असून बार्शी सत्र न्यायालयात हजर केले असता त्यांना दोन दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे या घटनेचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल अमोल भोरे हे करत आहेत नमस्कार मी पी आय गावडे वैराग पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी वैराग पोलीस ठाणे येथे दोनशे एकवीस दोन हजार पंचवीस भारतीय न्यायदंड संहिता तीनशे तीन दोन या कलमे दोन ट्रॅक्टर चोरी एका गुन्हा दाखल होता सदर गुन्ह्यामध्ये दोन ट्रॅक्टर चोरी गे गेले होते विक्रांत आणि तुषार यांचा असे दोन ट्रॅक्टर अर्जुन आणि एकाच वेळेस दोन ट्रॅक्टर गेल्यामुळे वरिष्ठांनी सदर गुन्ह्याचा तपास गुन्हे प्रक्रियन पथकाकडे सोपवण्याचे आदेश दिले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिषद जाधव पोलीस हवलदार घोडे आकाश पोलीस कॉन्स्टेबल आकाश पवार आणि प्रिन्सिपल राहुल पटेल या चौघांनी अथक परिश्रम करून जवळपास ऐंशी किलोमीटर परिसरातली पन्नास ते साठ कॅमेऱ्यांची पडताळणी करून त्या स तपासाअंतती शेवट त्यांना दोन आरोपी निष्पन्न झाले आणि त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता दोन ट्रॅक्टर जे आमच्या गुन्ह्यात गेले होते दोन ट्रॅक्टर ते मिळून आले आहेत सध्या दोन्ही आरोपींना आम्ही अटक केल्यानंतर पोलीस कोठडी घेतलेली आहे आणि त्यांच्याकडे अधिक तपास चालू आहे कारण परिसरातील आणखीन काही वाहनं चोरले गेले आहेत का आणि नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये काही ट्रॅक्टर चुरीचे प्रकरण घडलेलं आहे त्या अनुषंगाने अधिक त्यांच्याकडे तपास केली सदर गुण्याचा गुण्याचं गांभीर्य खूप बऱ्यापैकी मोठं होतं ज्या अनुषंगाने या पथकाने अथक परिश्रम घेऊन जवळपास कंटिन्यू दोन दिवस पूर्ण त्या रोडच्या कॅमेऱ्याची पडताळणी केली आहे आणि हा सदर गुन्हा उघडकीचा आणलेला आहे वरिष्ठ त्याचं सर्व त्या टीमचं एक कौतुक केलेलं आहे धन्यवाद हे जे गुन्हेगार आता तुम्ही ताब्यात घेतलेले आहेत हे सराईत गुन्हेगार आहेत का काय गुन्हेची पार्श्वभूमी आहे का नाही अगदी बरोबर यापूर्वी काय त्यांच्यावरती गुन्हे दाखल असल्याचं रेकॉर्ड उपलब्ध झालेलं आहे त्या अनुषंगाने हे लोकल परिसरातून माहिती घेतली असता त्यांनी यापूर्वी असं काही गुन्हे केलेले आहेत पण बऱ्याच वेळेस काही दाखल म्हणून त्यातले एक आरोपीवरती गुन्हे पूर्व गुन्हा आहे